ए नासके, नाही तुझी मस्ती जिरवली तर बघ तर रे फुसनळ्या, असे शब्द आज बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि बिग बॉसच्या घरामध्ये टीम एमध्ये प्रचंड असा मोठा राडा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हे सगळं का घडतंय तर भाऊच्या धक्क्यामुळे. भाऊच्या धक्क्यावरती जी काही चक्रव्यूह रूममध्ये जी काही चक्र फिरलेले आहेत ना, तर याचा मोठा परिणाम बिग बॉसच्या घरामध्ये विशेष करून टीम एच्या सदस्यांमध्ये पाहायला मिळतोय. आज नेमकं काय झालं बिग बॉसच्या घरामध्ये माहिती नाही, पण निकी आणि जान्हवीचं मोठं भांडण झालेलं आहे. इथे निकी जान्हवीला सांगताना दिसते की मी बिग बॉसच्या घराची महाराणी आहे, तर इथे जान्हवी सुद्धा सांगताना दिसते की तुझी नोकराणी होण्याची सुद्धा लायकी नाही बिग बॉसच्या घरामध्ये. याच गोष्टीला कदाचित वैभवने जान्हवीला सपोर्ट केला असावा आणि हे सुद्धा निकीला खटकलेलं आहे. आणि निकी इथे बोलताना दिसते की वैभ्या, तुझी कॅप्टन होण्याची पात्रता सुद्धा नाही. तर यावर वैभव थेट चाल करून जातोय निकीवरती आणि सांगतोय तोंड दिले म्हणजे काही पण बोलू नको नासके. इथे निकी तांबोळी सांगताना दिसते चल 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 ए फुसनळ्या फुस. <laughs> तर अशा प्रकारचं भांडण आपल्याला बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज पाहायला मिळतंय. बघा, ए टीम आहे ना पूर्ण आठवडाभर हावी असणाऱ्या, ज्या पद्धतीने निकी ही तिच्याच टीम मेंबरला टार्गेट करताना दिसते, त्यामुळे ए टीम पूर्ण आठवडाभर बिग बॉसच्या घरामध्ये वर्चस्व गाजवताना दिसणार आहे. बघ्याच्या भूमिकेत असणारे ती म्हणजे टीम बीचे सदस्य. बघा, पूर्ण आठवडाभर टीम बीचे सदस्य हे फक्त बघ्याच्याच भूमिकेत असणार आहेत. यांनी काहीतरी ॲक्टिव्हिटीज करणं गरजेचं आहे, नाहीतर पूर्ण आठवडा हे लोक घेऊन जाणार आहेत. पण एक मात्र नक्की की या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरामध्ये एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंट्स पाहायला मिळणार आहे. निकी खरंच नव्या अवतारात या आठवड्यामध्ये बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळणार आहे आणि तिच्या तोडीच तोड देणार आहे ती म्हणजे जान्हवी किल्लेकर. आता सगळ्यांमध्ये आहे ना अरबाज कुठेच दिसलेला नाही आहे. आता अरबाजचा या सगळ्यांमध्ये रोल काय आहे हे आपल्याला एपिसोडमध्येच पाहायला मिळणार आहे. परंतु ज्या पद्धतीने निकी तांबोळी ही आपल्या सदस्यांवरती गरम झालेली आहे ना, तर बिग बॉसच्या घरामध्ये मोठा राडा होणारच आहे. पण निकीला आहे ना जान्हवी किल्लेकर सुद्धा तोडीस तोड उत्तर देताना दिसणार आहे. या दोघींची टफ फाईट पाहायला खूपच मजा येणार आहे. आजचा एपिसोड नक्कीच मिस करू नका. तर निकी, जान्हवी आणि वैभवच्या या राड्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.